नमस्कार, आज आपण जाणून घेणार आहोत पान खाण्याचे आरोग्यदायी फायदे. पान हे भारतीय परंपरेचा भाग आहे. मग चला, त्याचे फायदे जाणून घेऊया. एक, पचनासाठी फायदेशीर. पानात असणारे गुणधर्म पचन सुधारतात आणि बद्धकोष्ठता, अपचन, गॅस या समस्या दूर करतात. दोन, तोंडाची दुर्गंधी कमी. पानातले बॅक्टेरिया नष्ट करणारे घटक तोंडातील दुर्गंधी, खवखव आणि हिरड्यांची समस्या कमी करतात. तीन, मानसिक ताणतणावावर फायदा. पान चावल्याने मन शांत होते, स्ट्रेस नियंत्रणात राहतो. चार, वजन कमी करण्यात मदत. पानातील नैसर्गिक घटक मेटाबॉलिझम वाढवतात. पाच, रक्तातील साखर कंट्रोल. डायबिटीस असणाऱ्यांसाठी पान फायदेशीर ठरते. सहा, सर्दी खोक्यावर आराम. पानाचे काढा किंवा पान चावल्याने सर्दी, गळा दुखणे अशा समस्यांमध्ये आराम मिळतो. सात, शरीरातील डिटॉक्स. पान शरीरातील हानिकारक घटक बाहेर काढते आणि कोलेस्ट्रॉल कमी करते. आठ, लैंगिक आरोग्य सुधारते. पुरुषांमध्ये टेस्टोस्टेरॉन पातळी संतुलित ठेवते आणि लैंगिक आरोग्य वाढवते. तर एवढ्या फायद्यांसोबत पान खाणे नेहमी मर्यादित प्रमाणातच करा. पानाचे फायदे सांगणारा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा.